श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. आजचा दिवस अत्यंत पवित्र आणि ऊर्जावान तुमच्यासाठी असेल. तुम्ही जेव्हा या संदेशापर्यंत पोहोचाल तेव्हा तुमच्यासाठी एक नवीन दरवाजा उघडणार आहे. त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. जेव्हा जेव्हा तुमच्या मनातील काही नकारात्मक गोष्टी तुम्हाला त्रास देऊ लागतील तेव्हा त्या सर्व काही नकारात्मक गोष्टी नष्ट करण्यासाठी देवाचा आशीर्वादी रूपी संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचून तुमच्या मनातील ती नकारात्मकता नष्ट करण्याची शक्ती घेऊन आलेला हा दिव्य संदेश तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम करेल. तुम्हाला त्या शक्यतांसाठी तयार करेल ज्या तुमच्या जीवनात आवश्यक आहेत, ज्यामुळे तुम्ही पुढे जाल. तुम्ही तुमच्या शक्यतांसाठी जितके प्रयत्न करत आहात त्या प्रयत्नात देव तुम्हाला भरपूर यश, आनंद, उत्साह आणि प्रगती देणार आहे. या संदेशाकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत. पुढील पाच मिनिटे जरी या संदेशाला वेळ देऊन तुम्ही शेवटपर्यंत हा संदेश ऐकल्यास तुमच्या जीवनातील ज्या काही दुर्लक्षित बाजू आहेत त्या देव मजबूत करेल. देव तुम्हाला आशीर्वादाने भरेल. म्हणूनच हा संदेश टाळू नका, तर याचा संपूर्ण मनापासून स्वीकार करा. जगातील कुठलीही शक्ती अशी नाही जी तुमच्यासाठी काही वाईट आणणारी असेल. तर त्या दिव्य शक्तींना निरंतर आनंदासाठी प्रार्थना करा. ते मागा जे तुम्हाला हवे आहे. प्रार्थना करत राहा, कारण प्रार्थना स्वीकार करण्यात येत आहे. तुमची ऊर्जा अगदी या क्षणालाही गगनाला भिडणारी असेल, कारण देव साक्षात आज तुमच्या पुढे आहेत. तुमची प्रार्थना स्वीकार होईल, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईल. फक्त स्वामींना प्रार्थना करा. प्रार्थनेचे महत्त्व तुम्ही लवकरच येणाऱ्या काळात जाणाल, कारण तुमची सर्वात मोठी इच्छा स्वामी पूर्ण करतील. जेव्हा तुमचा विश्वास दृढ होईल तेव्हा देव चमत्कारही करतील. जर तुमचाही स्वामी शक्तीवर, आशीर्वादांवर विश्वास असेल, तुम्ही देवाचे अनुभव घेतले असतील, केले असतील, तुमच्या इच्छा स्वामींनी पूर्ण केल्या असतील किंवा तुम्ही मागितलेले तुम्हाला अगदी काही काळातच प्राप्त झाले असेल, ज्यासाठी तुम्ही देवाला प्रार्थना करून ते तुम्हाला देण्यात आले असेल तर आत्ताच तुम्ही जर हा अनुभव केला असेल तर होय, मी तो अनुभव घेतला आहे असे टाईप करा. विविध मार्गाने देव तुमच्यापर्यंत आनंद पाठवतात. तुम्हीही तो आनंद घेतला असेल. नात्यातील गोडवा, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा तुम्हाला मिळत असेल तर तुमच्या एवढा सौभाग्यशाली कुणीही नसेल. स्वामी माऊलीच्या नामात राहा, स्वामी माऊलीच्या प्रेमात राहा, स्वामी माऊलीचे श्री स्वामी समर्थ नाम जप करत राहा. देव तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवोत. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवल्यास तुला कधीही कुठल्याही गोष्टीची कमतरता जाणवणार नाही. कधीकधी जीवनात संकटे येतात, पण त्या संकटांना घाबरून मागे जाऊ नका, तर पुढे पाऊल टाकत राहा. देवावर विश्वास ठेवा, कारण ही सर्व काही संकटे एक दिवस संपून जातील आणि तुमचा विजय निश्चित होईल. माझ्या प्रिय बाळा, आजच्या या क्षणाला मी तुझ्यापर्यंत येणे तुझ्यासाठी सर्वोत्तम काळ आला आहे. तू या संदेशाचा निवड करून जेव्हा ऐकत असशील तेव्हा माझे कार्य तुझ्यासाठी सुरू झालेले असेल. बाळा, कधीही स्वतःला कमी लेखू नको किंवा तुझ्या स्वतःच्या कार्यांना कमी लेखू नको. तू जी काही कार्य हाती घेतली आहे त्यात तुला मोठे यश संपादन करून देणारे आशीर्वाद मी तुझ्या दिशेने पाठवत आहे. नकारात्मक विचार करणे थांबव आणि सकारात्मक विचार करणे सुरू ठेव. मला तुझी मदत करायची आहे, ती तुला हवी असल्यास होय देवा, मी ती स्वीकार करतो असे टाईप कर. जेव्हा अद्भुत शक्ती तुझ्या दिशेने प्रवास करू लागतात, तुझ्याकडे येऊ लागतात, तेव्हा तुला सकारात्मक जाणवेल. प्रत्येक दिशेने यश तुझ्याकडे येत आहे हे जाणवेल. होय बाळा, कारण जेव्हा तुम्ही निर्णय घेता, काही कार्य करता आणि ते कार्य सिद्धीत जाते तेव्हा समजून जा की दैवी आशीर्वाद तुमच्यावर आहेत. तुम्ही जे काही मागत आहात ते मिळत आहे. मार्ग कठीण वाटू शकतो, पण एकदा मार्गावर पाऊल टाकत पुढे गेले म्हणजे तुमच्या अडचणी नष्ट केल्या जातात. तुम्ही याचा अनुभव कित्येकदा घेतला असेल. देव तुमची मदत करतो. देवाला तुमच्यासाठी मोठे कार्य घडवून आणायचे आहे. तुम्ही त्या मोठ्या कार्यासाठी निवड करण्यात आलेले बाळ आहात, म्हणून चिंताग्रस्त राहू नका, काळजीत राहू नका. देव तुमची मदत करणार आहे. तिथे जिथे देवाला तुमच्यासाठी काहीतरी मोठे घडवून आणायचे आहे.
देव म्हणतात, तुझ्या काळजीचा अंत मी करणार आहे. माझ्यावर फक्त विश्वास ठेव, कारण मी सतत इथेच उपस्थित आहे. मी सर्वत्र आहे. मी आज तू पाहत असलेल्या संदेशात सुद्धा आहे. कधीकधी स्वतःला तयार करा. कधीकधी तुमची साथ कुणी कुणी देणार नाही, पण ते लोक तुमचा विरोधाभास करतच राहतील, कारण ते तुमचे विरोधक आहे, ते तुमचे शत्रू आहे. त्याकडे दुर्लक्ष करा आणि आपल्यासाठी कार्य करणे सुरू करा. जो कोणी स्वतःवर विश्वास ठेवतो, भगवंतावर विश्वास ठेवतो, त्याला कधीही हार मानावी लागत नाही. या ब्रह्मांडातल्या दिव्य शक्ती तुला साथ देत आहेत, तुझ्या पराक्रमाला वाढवत आहेत. मग पुढे जा. तुला जे काही कर्म प्राप्त आहे त्यात यशस्वी होण्यासाठी मी तुला आशीर्वादाने भरतो. आज तुझे प्रत्येक कार्य यशस्वी होणार आहे. देव म्हणतात, माझे देवदूत तुला योग्य वेळेवर मदत करण्यास येणार आहेत. त्यांची मदत तुला हवी असल्यास होय, मला देवदूताची मदत हवी आहे असे टाईप कर. बाळा, जेव्हा तुला ही मदत मिळेल तेव्हा कदाचित तू हरलेल्या अवस्थेत असशील, कदाचित तू माझ्यापासून रुसलेलाही असशील, पण जेव्हा माझे देवदूत तुझी मदत करायला येतील तेव्हा ती मनापासून स्वीकार कर. तुझ्यासाठी अद्भुत चमत्कार घडू लागतील. दैवी संदेश आणि देवदूत हे तुमच्यापर्यंत येणे हे तुमच्या चांगल्या भाग्याचे लक्षण आहे. म्हणूनच आज तुमच्यासाठी एक नवीन दरवाजा उघडल्या जात आहे, जिथे तुम्ही पूर्वी आपल्या कार्यांसाठी ठोठावले होते, मदतीसाठी ठोठावले होते. आज तुमच्यावर देवाने कृपा करून ते दरवाजे उघडले आहेत, जिथून तुमच्यासाठी आनंदी आनंद येत आहे, आनंदाच्या बातम्या येत आहेत आणि तुमच्यासाठी भरघोस यश देणारे आशीर्वादही येत आहेत. तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात, म्हणून देव तुमच्याकडे कधीही दुर्लक्ष करत नाही. तू एक पवित्र आत्मा आहेस. तुझ्यातून निघणारे ते सर्व काही विचार मी ऐकत आहे. पण काही लोकांबद्दल तुझ्या मनात द्वेष, राग आणि काही गोष्टी आहेत, त्या संपवण्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. काही लोक तुझा विरोध करतात, तुला खाली दाखवतात, तुझ्याशी वारंवार शत्रुत्व करतात, ते मला माहीत आहे. पण वेळ गेलेली नाही, कारण नाही ते तुझे कधी मित्र होतील, नाही ते तुझ्या कधीही कार्यात उपयोगी येतील. त्यासाठी मी आजपासून तुझ्यापासून त्यांना लांब करण्याचा आशीर्वाद तुला प्रदान करतो. नाही इथून पुढे ते लोक तुझ्या कार्यात अडथळे निर्माण करू शकतील किंवा तुझ्याजवळ येऊ शकतील. बाळा, शांत राहा आणि आपल्या प्रगतीच्या दिशेने पुढे वाटचाल करत राहा.
तुझ्या मनात अनेक प्रश्न आहेत, ते सोडवणारे उत्तर देखील तुझा देवच तुला देणार आहे. शांत रहा आणि आपल्या कार्यात मन लावा. देवाचे ध्यान, नामस्मरण करत राहा. नामस्मरणाने तुझे आत्मबल वाढते. जे कोणी शत्रू आहेत ते तुझ्यापासून दूर राहावे यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस. होय, ती मी स्वीकार करतो. चांगले विचार कर, सकारात्मक विचार कर. तुला कधीही कुणीही हानी पोहोचवू शकणार नाही. तू दिव्य आणि तेजस्वी आत्मा आहेस. तुझ्यासाठी माझे आशीर्वाद हे निरंतर येत आहेत. कितीही संकट असले तरी ते टाळण्याची शक्ती तुझ्या भगवंतात, परमेश्वरात आहे हे तुला माहीत असताना घाबरण्याचे काहीही कारण नाही. जे कोणी तुझा विरोध करतात ते आजपासून तुझ्या दूर असतील. ते नाही तुझ्या जवळ येऊ शकतील, नाही तुझ्या कार्यात अडथळे निर्माण करतील. देव म्हणतात, बाळा समोर पाहत राहा. सूर्याप्रमाणे तेजस्वी तुमचे भविष्य तुम्हाला दिसू लागेल. या वर्तमानात तुम्ही चांगले कर्म करत राहा आणि पुढे भविष्यासाठी चांगले कर्म करणार याचा प्रयत्न करत राहा, कारण मी सदैव चांगल्या कर्मातून तुम्हाला चांगली कर्म फळे प्रदान करतो आणि तुमच्या निष्ठेला जागृत ठेवा. जितके जितके तुम्ही चांगले प्रयत्न कराल तितक्याच यशांनी मी तुम्हाला भरणार आहे. भरघोस यश, आर्थिक संपन्नता, विपुलता तुम्हाला दिल्या जाणार आहे. तुम्ही त्याची चिंता करू नका. वेळ बदलेल. सर्व परिस्थिती आज जी तुम्हाला नकोशी झाली आहे ती बदलून जाईल आणि तुमच्यासाठी आनंदी आनंद येईल. जर तुम्ही या माझ्या सुसंवादासोबत सोबत आहात तर होय देवा, मी ऐकत आहे, मी आशीर्वाद स्वीकार करत आहे असे टाईप करा. अद्भुत शक्ती, दैवी शक्ती तुम्हाला साथ देत आहे. तुमच्या नकारात्मकता नष्ट केल्या जात आहेत आणि तुम्ही ऊर्जावान केल्या जात आहात. ऊर्जेने परिपूर्ण बाळ आहात, म्हणूनच हा संदेश ऐकत आहात. सकारात्मक व्हा, सकारात्मक बोला, सकारात्मक विचार करा, कारण तुमच्या आयुष्याला आता सकारात्मकतेने वेढल्या जाऊन तुम्ही पुढे जाणार आहात. तुम्ही आर्थिक संपन्नता, आनंद, वैभव प्राप्त करणार आहात. तुमच्या आयुष्यातील जे काही काळे दिवस होते ते संपले आहे. आता लख प्रकाशाने भरलेले तुमचे दिवस असतील आणि तुम्ही आनंदी असाल. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि ऐकणारी आत्मा पवित्र होईल. जेव्हा जेव्हा तुम्ही देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण कराल तेव्हा तेव्हा तुम्ही या संदेशापर्यंतही पोहोचाल.
संदेश तुमच्या मनातील नकारात्मकता दूर करतात, तुम्हाला सकारात्मक बनवतात आणि तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्हाला यशस्वी करण्याचे काही संकेतही प्रदान करतात. तेव्हा संदेशांकडे दुर्लक्ष न करता संपूर्ण ऐकून घेऊन त्यातील पॉझिटिव्ह सकारात्मक विचार मनात ठेवा आणि आपल्या प्रत्येक कार्याला यशस्वी करण्यासाठी देवाला प्रार्थना करा. प्रार्थनेने तुमचे उत्तर तुम्हाला लवकरच मिळेल. देवावर विश्वास ठेवा, कारण देव आहेत, होते आणि देवच राहतील. देवावर विश्वास असल्यास होय माझा देवावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सकारात्मक, आनंदित आणि उत्साहित ठेवत, तुमच्या मुलाबाळांना सुखाने, आनंदाने आणि प्रगतीने परिपूर्ण ठेवत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.